नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. परभणी शहरापासून जवळ असलेल्या मौजे पारवा शिवारात घडलेल्या घटनेतील आणखी एका फरार आरोपीला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलं आहे. तीन जानेवारी रोजी पारवा शिवारातील एका आखाड्यावर अनोळखी पाच इसमांनी महिलेवर अत्याचार करून कुटुंबातील व्यक्तींना मारहाण करून दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी गुन्हा नोंद देखील करण्यात आला आहे. या घटनेतील कुख्यात आरोपी गुप्ता उर्फ सुरेश शंकर शिंदे हा रेल्वे पटरी पूर्णा या परिसरात लपून बसला आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हा शाखेला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पथकाने सापळा रचून शिताफीने सुरेश शंकर शिंदे यास ताब्यात घेतले आहे. पुढील कारवाईसाठी त्याला पोलीस ठाणे परभणी ग्रामीण येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे हे करत आहेत. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक मुत्तेपोड, अजित बिरादार तसेच कर्मचारी चट्टे, जक्कावाड, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शंकर गायकवाड, किशोर चव्हाण, जमीरुद्दीन फारुकी, निलेश परसोडे, गणेश कोटकर यांनी केली. ग्रामपंचायत स्तरावर शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बालके, गरोदर स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींना अंगणवाडी केंद्रामार्फत विविध सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती प्रक्रिया जिल्ह्यात सर्व एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पांतर्गत राबविण्यात येत आहे. यासाठी संबंधित गावातील रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवार यांच्याकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. यासाठी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार शैक्षणिक अर्हता ठरविण्यात आली असून यामधील गुणांकनानुसार अधिक गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारांची निवड करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालविकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम यांनी दिली आहे.
यासाठी संबंधित गावातील पात्र महिला उमेदवारांनी अधिक माहितीसाठी आणि आपला परिपूर्ण अर्ज सादर करण्यासाठी संबंधित तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन महिला आणि बालविकास विभाग, जिल्हा परिषद परभणी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी या ठिकाणी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतीच्या विटंबनेची घटना घडली होती. त्यानंतर झालेल्या घटनेमध्ये शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांचं पुनर्वसन करून त्यांना आर्थिक निधी शासनाच्या माध्यमातून देण्यात यावा, भीमसैनिकांना आर्थिक मदत करावी, सोपान पवार याची नार्को टेस्ट करावी आदी मागण्यांबाबत शिवसेना मागासवर्गीय विभाग जिल्हा प्रमुख धम्मदीप रोडे, शहर प्रमुख निखिल गवळे, प्रीतम खिल्लारे, अनिकेत खंदारे, विठ्ठल गायकवाड, संदीप डहाळे, नरेश खैराजानी यांनी परभणी दौऱ्यावर आलेले उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन त्यांच्याशी झालेल्या प्रकाराबाबत चर्चा केली. यावेळी धम्मदीप रोडे यांच्या वतीनं मंत्री महोदयांचा सत्कार करण्यात आला. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत भारतीय संविधान अजरामर राहील, ते बदलले जाणार नाही, अशी ग्वाही यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शिष्टमंडळाला दिली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.